राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. Jaysingpur नगर परिषदेचे पक्षप्रतोद संजय पाटील यड्रावकर यांना रक्ताच्या शाईने बनवलेले स्केच भेट. युवक खालिद माजिद निवडे याचे आगळेवेगळे प्रेम. जयसिंगपूर. जयसिंगपूर नगर परिषदेचे पक्षप्रतोद संजय पाटील यड्रावकर यांच्याविषयीची आपुलकी, प्रेम आणि आदर व्यक्त करत युवक माजिद निवडे यांनी एक अनोखी आणि हृदयस्पर्शी कलाकृती साकारली. त्यांनी स्वतःच्या रक्तातून शाई तयार करून संजय पाटील यांचे एक सुंदर असे स्केच तयार केले आणि ते थेट त्यांना भेट म्हणून सुपूर्द केले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात कौतुकाचे आणि आश्चर्याचे वातावरण निर्माण झाले आहे. खालिद माजिद निवडे हे स्थानिक युवक असून ते जयसिंगपूर कॉलेजमध्ये शिकत आहेत. त्यांनी संजय पाटील यांच्याविषयी असलेले आपले विशेष प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी पारंपरिक माध्यमाऐवजी स्वतःच्या रक्ताचा वापर करून हे चित्र साकारले. या कलाकृतीमागे त्यांची निस्सीम भावना आणि त्याग स्पष्ट दिसून येतो. संजय पाटील यांना हे स्केच भेट देताना खालिद यांनी सांगितले, संजय दादा हे जनतेसाठी झटणारे नेते आहेत. त्यांच्या कार्यप्रणालीने आणि साधेपणाने मी प्रभावित झालो आहे. माझे हे स्केच त्यांच्याप्रती असलेल्या श्रद्धेचे प्रतीक आहे. संजय पाटील यांनी देखील या अनोख्या भेटीबद्दल आनंद व्यक्त करत खालिदचे विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की केवळ स्केच नाही, तर माजिदच्या मनातील माझ्याविषयी असणाऱ्या भावनांचे प्रतिबिंब आहे. ही भेट माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण ठरेल. या प्रकारामुळे सोशल मीडियावरही जोरदार चर्चा रंगली असून अनेकांनी खालिदच्या या कलाकृतीचं कौतुक करत त्यांच्या भावना ओळखून घेतल्या आहेत. अशा आगळ्यावेगळ्या माध्यमातून व्यक्त होणारे प्रेम आणि आपुलकी हे समाजात सकारात्मकतेचा संदेश देतात, असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले.